पुढची बातमी पाहूयात. माझ्यावरील हल्ल्याचे बावनकुळेच मास्टरमाइंड असल्याचं आता बोललं जात आहे. प्रवीण गायकवाड यांनी पत्रकार परिषदेतून हा आरोप केलाय. दीपक काटेचे बावनकुळे गॉडफादर आहेत असं सुद्धा गायकवाड म्हणतायत. पत्रकार परिषदेतून बावनकुळेंचा व्हिडिओ प्रवीण गायकवाडांनी दाखवलेला आहे. आरोपीवरती मकोका न लावता त्याला मोकाट सोडून दिलं असं सुद्धा गायकवाडांनी आरोप केलेला आहे. तसंच तपास अधिकारी बावनकुळेंचा नातेवाईक असल्याची माहिती सुद्धा यावेळी गायकवाडांनी दिली.
माझ्यावर हल्ला झाल्यानंतर जर माझ्यावर वंगण तेल जे आहे विषारी ते टाकलं गेलं, माझ्यावर हाणमार झाली, तिथं पळापळी झाली. आपल्याला नीट गांभीर्याने लक्ष घेतलं पाहिजे की मास्टर माइंड असलेल्या बावनकुळे आणि दीपक काटेचं नातं पहिल्यांदा आपल्याला हे करायला लागेल. ते एक विक्टीम आहे, म्हणजे जन्मेजय राजे भोसलेंचा कार्यक्रम सत्काराचा, नागरिक सत्काराचा, मला तिथं बोलवणं, तिथं बीजेपीचा आमदार असणं, तिथं बीजेपी संघ परिवाराचं प्राबल्य असणं, हा पूर्णपणे बावनकुळे यांनी जबाबदारी स्वीकारावी आणि अशा प्रकारच्या गुन्हेगारी प्रवृत्तीला संरक्षण देणं याचं मास्टर माइंड मी म्हणत नाही, दीपक काटे त्यांना गॉडफादर म्हणतात. बावनकुळे काल जे म्हटले माझा काही संबंध नाही, म्हणून मला हे प्रेस घेऊन पुरावे द्यावा लागले. या प्रेसमध्ये मी बेल वॉरंट जे आहे ते बेल दिलेली आहे, ती बेकायदेशीर आहे. ज्या माणसाला मोका लागून समाजाच्या सुरक्षितेसाठी जेलमध्ये ठेवलं पाहिजे त्याला मुक्त सोडून माझ्यावर सोडलं. मुद्दा हा आहे की हा देश टिकला पाहिजे, हे राज्य टिकलं पाहिजे, राज्यघटना टिकली पाहिजे, विचार टिकले पाहिजे, समता टिकली पाहिजे, हा त्याचा संघर्ष आहे.